मॅट क्रमांक 1 वर काम पाहत आहेत. माझ्या पाठीमागे अतिशय तज्ञ असे समालोचक बसलेले आहेत. काळी माती सुरू करा कुस्ती. साईड पंच घारगे साहेब, आखाडा प्रमुख पवार सर, संभाजी पवार, सुरू करा कुस्ती.
संयोजन आणि नियोजन उत्तम पद्धतीचा कार्य सम्राट लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार मित्र परिवार, कर्जत जामखेड.
कुस्ती सुरू झालेली आहे. हा, काळी माती माझी आई, काळी माती माझी आई, बळीराजाला जीवदान देई. लाल माती माझा धर्म, लाल माती माझा धर्म, करूया पराक्रमाचे कर्म. पेलवान माझी ओळख, पेलवान माझी ओळख, बसू नका व हात चोळत. बुद्धीशिवाय बळ अपुरे आहे, बुद्धीशिवाय बळ अपुरे आहे, म्हणून बुद्धीचा वापर करा. आणि बळाशिवाय बुद्धी लुळी पांगळी आहे, म्हणून बळाचा वापर करा. बुद्धी आणि बळाचा शास्त्रोक्त वापर म्हणजे समन्वय, म्हणजे कुस्ती, म्हणजे कुस्ती, म्हणजे कुस्ती.
मध्यांतर तक 0-3 से कुश्ती बढ़ती हुई.
धन्यवाद.
धन्यवाद सर, अतिशय छान विश्लेषण केलं पाटील सर.
धन्यवाद, धन्यवाद.
हो,
8-2 चा स्कोर आहे मॅट क्रमांक 2 वर.
6-4 न कुस्ती चालू आहे, काहीही घडू शकतो अशी कुस्ती.
8, निळ्याला
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वर परमेश्वर गाडे, नागपूर शहर, रेड कास्टूम मध्ये या. हर्षवर्धन पाठारे, अहिल्यानगर, ब्लू कास्टूम मध्ये या. आपले या कुस्तीनंतर कुस्ती होणार आहे, याची नोंद घ्या.
जो परंपरा जपतो त्याचा भविष्यकाळ प्रकाशमय असतो आणि जो परंपरा जपत नाही त्याचा भविष्यकाळ अंधारमय असतो. म्हणून ही परंपरा, ही कुस्ती ही जागवली पाहिजे, टिकवली पाहिजे.
शेडगे सर,
बोला सर.
आपण सर्व विजयी खेळाडूंचा गुणगौरव करतोय, पण पराभूत झालेल्या पेलवानाची पण निवेदकांनी दखल घ्यावी अशी एक छोटीशी दखल मी घेतलेली आहे, ती या ठिकाणी पेश करतो. हरलो जरी आज मी, हरलो जरी आज मी, ही हार माझा शेवट नाही. पेटेन पुन्हा नव्याने, हे बळ हे सामर्थ्य माझे नाशिवंत नाही. फसलो मी आज एका डावाला, फसलो मी आज एका डावाला नाही, मला अडवू शकेल अशी ताकद इथे निर्माण झाली नाही.
आणि वेळ संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये
पराभवाची खतखत,
शंकर बंडगर सोलापूर विजयी.
पराभवाची खतखत मला सहन होणार नाही. समोरच्याला हरवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, मी स्वस्थ बसणार नाही.
सिद्धांत दबडे लाल कास्टूमध्ये या.
आवडलं तर टाळी वाजवा, सोडून द्या.
रोहित सिंगाडे निळ्या कास्टूमध्ये या. पहिला पुकार दोघा नाही.
हो, 6-4 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
सिद्धांत दबडे रोहित सिंगाडे दोघांनाही दुसरा पुकार. चला लवकर.
आणि मध्यंतरापर्यंत गुणांकन आहे. मॅट क्रमांक 1 वर 4-2, रेड 4 ब्ल्यू 2.
क्वार्टर फायनलची कुस्ती आहे. मॅट क्रमांक 2 वर लाल कास्टूम मध्ये पैलवान
हो,
जब राष्ट्र पे कोई संकट आया, धर्म के ऊपर कोई आपत्ति आई या अपने बहन बेटी पे महाविपत्ति आई, तो ऐसे विपरीत परिस्थिति में कौन उसका गला चिरेगा, कौन उसकी छाती फोड़ेगा?
सिद्धांत दबडे हातवर करा. गोंदियाचा पैलवान आहे. रोहित सिंगाडे हातवर करा.
तो ऐसे विपरीत परिस्थिति में सबसे पहले पहल करने के लिए सारे देवी देवताओं ने मिलकर उसको वान दिए, वरदान दे दिए कि तू
10-4.
पुन्हा कुस्ती सुरू झाली आहे.
जा, कूद जा, हम तेरे पीछे हैं। वो पहलवान 0-6 से आगे बढ़ती हुई कुश्ती। चालू कुश्ती के पश्चात प्रथमेश मारणे सिंधुदुर्ग रेड पट्टी और सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे हैं।
11-4 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर 86 किलो वजन गटातली.
और इस समाप्त कुश्ती में
हो
चंद्रहार नळे पुणे जिल्हा ये पहलवान विजयी.
आणि दुहेरी पट आणि 2 गुणाची कमाई केली जालन्याच्या संदीपनं.
प्रथमेश मारणे सिंधुदुर्ग लाल पट्टी, सौरभ काकड़े नीली पट्टी.
मॅट क्रमांक 1 वर
आणि माती आखाडा क्रमांक 1 वर 86 किलो वजन गटामध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये भरत चव्हाण वाशिम विजयी.
प्रेक्षणीय लढत चालू आहे. अनिकेत मडवी कल्याण रेड कास्ट्यूम मध्ये खेळतात
प्रसाद पुकळे
आणि विशाल राजगे सातारा.
आणि कौतुक ढापळे कोल्हापूर निळेपेठ.
गुण आहेत रेड 6 ब्ल्यू 2. 86 किलोची दुसऱ्या फेरीची कुस्ती सुरू आहे मॅट क्रमांक 1 वर. यानंतर जे पेलवान तयार राहतील परमेश्वर गाडे रेड कास्ट्यूम मध्ये या, हर्षवर्धन पाठारे अहिल्यानगर ब्लू कास्ट्यूम मध्ये या.
Prasad Pukale Pimpri Chinchwad first call. Kautuk Dhapale Kolhapur Nilepeth first call.
शक्ती, युक्ती आणि भक्ती म्हणजे कुस्ती आहे, लक्षात घ्या. तिन्ही गोष्टींचा संगम व्हायलाच पाहिजे तरच कुस्ती चालू शकते.
Prasad Pukale Pimpri Chinchwad Lalpeth आणि कौतुक ढापळे कोल्हापूर निळेपेठ. सरपंच म्हणून माती आखाडा क्रमांक 1 वर सतीश म्हात्रे सर, सरपंच म्हणून मनोज तायडे सर आणि आखाडा प्रमुख म्हणून विनायक पाटील सर आणि आखाडा नियंत्रक म्हणून रवींद्र पाटील सर.
Prasad Pukale Pimpri Chinchwad second call.
वा.
पिंपरी चिंचवड टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुश्ती के पश्चात पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी, समर्थ पाटिल छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
यानंतरची कुस्ती आम्ही निमंत्रित करीत आहोत पेलवान विजय काका तोरणमाल. आणि आता पुढील पेलवान तयारी लागा आणि वेळ संपली.
प्रसाद पोकळे पिंपरी चिंचवड.
अरे त्याच्या डोक्याला मारलं त्याने. धडक कशाला मारतो?
Prasad Pokale Pimpri Chinchwad third call.
Vishal Rajge असं नाही करायचं.
Prasad Pokale Pimpri Chinchwad third and final call. Prasad Pokale Pimpri Chinchwad गैरहजर असल्याने कौतुक ढापळे कोल्हापूर या पैलवानाला पुढे चाल देण्यात येत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत मडवी कल्याण हे विजयी झाले आहेत.